आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक आर्थिक मंदी आणि भूराजकीय तणावामुळे आव्हान निर्माण झाल्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि विकासाला पाठिंबा देण्यासाठी चलनविषयक धोरणाची भूमिका महत्त्वाची असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. फिक्की आणि इंडियन बँक्स असोसिएशननं आयोजित केलेल्या फीबॅक या वार्षिक परिषदेला ते संबोधित करत होते. भारत सरकारच्या पंचायती राज मंत्रालयानं विकसित केलेल्या मेरी पंचायत मोबाईल ॲप्लिकेशनला जिनिव्हा इथं झालेल्या जागतिक शिखर परिषदेत पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. दोन लाख पासष्ट हजार ग्रामपंचायती आणि पंच्याण्णव कोटी ग्रामीण नागरिकांना या ॲपचा फायदा होतो. पंचवीस लाखाहून अधिक प्रतिनिधींसाठी हे एक सक्षम व्यासपीठ असून या ॲपवर ग्रामपंचायत स्तरावर बजेट, योजना, पायाभूत सुविधा, सेवांची माहिती आणि हवामान अंदाज आदींबाबत माहिती मिळते. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला याचं आज लखनौ इथं त्याच्या मूळ गावी भव्य स्वागत करण्यात आलं. शुभांशु यांनी त्यांच्या शाळेत आयोजित केलेल्या विजयी संचलनात सहभाग घेतला. त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. विदर्भातील पाच आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. वातावरणातील बदल, अवकाळी पाऊस, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान होतं. कर्ज घेऊन लागवड केलेल्या प्रमाणात उत्पादन होत नसल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतात. वर्धा जिल्ह्याला शेतकरी आत्महत्या म्हणून लागलेला ठसा मिटवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर म्हणाले. चरखागृह इथं कमी खर्चात भरघोस उत्पादन या विषयावर एस आर टी शून्य मशागत शेती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यवतमाळच्या महागाव आणि उमरखेड तालुक्यातील पूरग्रस्त शेतकरी आणि बाधित गावांची पाहणी पालकमंत्री संजय राठोड यांनी केली. अनेकांच्या घरात पुराचं पाणी शिरून अन्नधान्याचं नुकसान झाल्याचं फुलसावंगी इथं उपबाजार समिती सुरू करण्याच्या सूचना पालकमंत्री राठोड यांनी केल्या. राठोड यांनी शेतकरी तसंच नागरिकांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे निर्देश दिले आहे. राष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज ग्राहकांना दिवसा वापरल्या जाणाऱ्या विजेवर प्रति युनिट ऐंशी पैशांची सवलत जाहीर केली आहे. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी केवळ फक्त one time off day T O D meter बसवून घ्यावं लागेल. नागपूर परिमंडळात आतापर्यंत तीन लाख चौतीस हजाराहून अधिक ग्राहकांनी टी ओ डी मीटरचा वापर सुरू केला आहे आणि त्यांना तब्बल बावीस लाख बहात्तर हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेची सवलत मिळाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.